नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. मृत्युंजय कर्ण एकोणीस. महाराजांच्या रथाचं सारथ्य बाबांनी पुष्कळ वर्ष उत्साहानं केलं होतं, पण अलीकडं वृद्धत्वामुळं त्यांच्या अंगी पूर्वीसारखी चपळता राहिली नव्हती. त्यांच्या सहाय्यासाठी महाराजांनी गवलगण नावाच्या सारथ्याच्या आणखी एका निष्णात पुत्रालाही आपल्या खास सेवेसाठी नेमून घेतलं होतं. कधी कधी महाराज त्यांना हाक मारीत ते ऐकून त्यांचं नाव संजय आहे हे आम्हालाही समजलं होतं, पण ते वडीलधारी असल्यानं आम्ही त्यांना संजय काका म्हणू लागलो. त्यांच्या आणि आचार्य विदुरांच्या चर्येत फारच साम्य होतं. त्यांचं संजय हे नाव मला फारच आवडलं. ते सारथी आहेत हे तर त्याहूनही अधिक आवडलं मला. उगाच काहीतरी निमित्त काढून मी त्यांच्याशी त्यांना काका म्हणत बोलण्याचा प्रयत्न करी. रथशालेत ते आणि बाबा जातिवंत घोडे, रथाचं सर्वात उपयोगी वंगण, चक्रासाठी कोणती लाकडं टिकाऊ, रथचक्रांच्या आऱ्यांची संख्या कमी असावी की अधिक, त्यांचा गतीवर काय परिणाम होतो, यांसारख्या असंख्य मनोरंजक विषयांवर चर्चा करीत. मला तर ते नेहमी सांगत, कर्णा, तू सुतपुत्र आहेस, तू नेहमीच हे लक्षात ठेव की जातिवंत घोडा कधीच धर्तीवर बसत नाही, रात्री निद्रेसाठी सुद्धा, आणि जातिवंत सारथी कधीच रथनीड सोडत नाही, प्राण गेला तरी सुद्धा. एकदा धरली ती जागा कायमची. काय म्हणता काका, घोडा कधीच खाली बसत नाही? मी आश्चर्यानं विचारी. हो, एवढंच नाही तर उभ्या उभ्या निद्रा घेणारा घोडा जेव्हा चार खुरांपैकी एक खूर मुडपून निद्रावश होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो दीर्घ प्रवासाला निकामी झाला म्हणून समजावा. लक्षात ठेव, घोडा हा सर्व प्राण्यात गतिमान प्राणी आहे. गतिमान? ते तसेच एकसारखे बोलत राहावेत म्हणून मी उगाच काहीतरी विचारी. भारद्वाज पक्षासारखा त्यांचा मधुर आवाज एकसारखा ऐकत राहावा असंच होता. नुसताच गतिमान नाही तर बुद्धिमानही. कर्णा, कधीतरी घोड्यावरून घनदाट अरण्यात गेलास आणि बाहेर येण्यासाठी मार्ग सापडेनासा झाला तर हातातील वेग खुशाल सोडून दे. हा बुद्धिमान प्राणी तुला अचूकपणे तू जिथून निघाला असशील तिथं परत आणून सोडेल. घोड्यांच्या अशा कितीतरी लकबी काका गप्पा मारताना सांगून जात. त्यांच्याकडून घोड्यांच्या अशा विविध सवयी, व्याधी व गती विषयांचं वर्णन ऐकताना आमचा काल आनंदात जाऊ लागला.
आम्हा सारथ्यांची कर्तव्यकर्म, धार्मिक विधी, सभागृहाचे नियम त्यांची ते आम्हाला सूक्ष्मपणे माहिती देऊ लागले. अकला, अकूर अशा घोड्यांच्या खुरांच्या रोगांवर कोणकोणती औषधी वनस्पती चालते हे त्यांनी व्याधीग्रस्त घोड्यावर प्रत्यक्ष प्रयोग करून आम्हाला दाखवून दिलं. संजय काका म्हणजे राजवाड्यावरील सर्व सारथ्यांचे नायक होते. महाराज धृतराष्ट्र, पितामह, महामंत्री विदुर, राजमाता आणि अमात्य वृषवर्मा सर्वजण सभागृहातही त्यांचा आदर राखत. असे सर्वांचे आवडते संजय काका माझ्याशी घटकान घटका गप्पात रंगत होते. सारथ्य कर्मातील खुबीचे बारकावे सांगत होते. कधी कधी मालांनी आणि घटांनी सुशोभित अशा आपल्या रथातून मला व शोणाला राजनगरातून फिरवून आणीत. धन्यवाद.